आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किणी ग्रामीण रुग्णालयाचे बांधकाम लवकरच सुरू, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. किणी, तालुका हातकणंगले. दोन हजार तेरा साली मंजूर झालेल्या किणी येथील तीस बेडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामासंदर्भात संबंधितांची बैठक घेऊन लवकरच कामाची सुरुवात करण्याबाबत कार्यवाही करू, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घुणकीत ज्योतिर्लिंग संस्था समूहाच्या वतीने त्यांचा सत्कार आयोजित केला होता. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलताना माहिती दिली. वारणा दूध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते यांनी स्वागत करून घुणकी फाटा ते पारगाव दरम्यानच्या रस्त्यासाठी फंड देण्याची मागणी केली. यावर मंत्री आबिटकर यांनी घुणकी फाटा ते पारगाव रस्त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करताना वारणा दूध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते, शेजारी आमदार डॉक्टर विनय कोरे, समित कदम, विजयसिंह माने, यशवंत नांदेकर, जे के जाधव आदी होते. तसेच वारणा समूहाचे डॉक्टर विनय कोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जनसुराज्यचे प्रदेश अध्यक्ष समित कदम, केडीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, कराडचे माजी उपनगराध्यक्ष यादव, यशवंत नांदेकर तिरवडे, जे के जाधव, सुधीर जाधव दुधोंडी, किरण चव्हाण खेड, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, वारणाचे संचालक Shahaji Patil, Udaysinh Patil, Kishor Patil, advocate N R Patil, Arun Patil, Mahendra Shinde, Subhash Bhapkar, B G Borade, Babasaheb More, Sambhaji Patil, Babasaheb Mane, B R Chavan, Harshad Patil यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, वारणा परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते. उपसरपंच केशव कुरणे यांनी आभार मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.